नमस्कार, Warekar Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवलं वरण म्हणजे डाळ. हे आपण गरमागरम वरण बनवूया. त्यासाठी मी एक वाटी तूर डाळ घेतली आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतली. हे दोन्ही डाळ आपण मिक्स करून वरण बनवायचं आहे. हे आपण मी चांगले स्वच्छ धुवून 15 ते 20 मिनटं भिजत ठेवले, जेणेकरून डाळ चांगली शिजते. त्यामध्ये मी आता डायरेक्ट सगळं शिजवून घेणार आहे कुकरला लावून. त्यासाठी मी हळद टाकली अर्धा चमचा, 2 ओली मिरची, एक टॅमॅटो बारीक चिरलेला आणि कांदा थोडासा. हे सगळं आपण शिजवून घ्यायचं चांगलं. हे बघा, डाळ 15 ते 20 मिनटं भिजत ठेवल्यामुळे ही चांगली शिजली आहे मस्तपैकी. हे वरण कसं मस्त घट्टपैकी होतं. जर घट्ट पाहिजे तर घट्ट पण करू शकतो, पातळ पाहिजे तर पातळ पण करू शकतो. चला आता आपण फोडणीची तयारी करूया. एका टोपामध्ये तेल घेतलं आहे 2 चमचे, त्यामध्ये जिरं अर्धा चमचा, मोहरी, जिरा मोहरी आणि 2-3 पाकळ्या लसूण हे ठेचून घेतलेत मी. हे लसूणचा कलर लाल झाला आहे तर त्यामध्ये थोडंसं हिंग, हे सगळं मिक्स करायचं व्यवस्थित. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता ही आपली चांगली डाळ मस्त की शिजली आहे, ती त्यामध्ये ॲड करायची. हे आपण ॲड केली आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ. चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. असं फोडणीचं वरण घरी नक्की करून बघा. ही आपली डाळ तयार झाली. ही माझी थोडी घट्ट झाली आहे, तुम्हाला पातळ पाहिजे पातळही करू शकता. ही चांगली आता त्याला उकळी फुटवायला द्यायची. हे चांगली उकळी फुटली जेणेकरून मीठ सगळं मस्त लागतं. ही उकळी फुटली आपली, ही आपली डाळ तयार झाली.